लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आता विधानसभा निवडणुकीची चाहूल लागली आहे. सगळे पक्ष आतापासूनच तयारीला लागलेत. जागा वाटपावरून छोट्या मोठ्या कुरबुरी देखील होत आहेत. मात्र यामध्ये ज्या ज्या मतदारसंघात ज्या ज्या आमदारांनी चांगली कामगिरी केली आहे त्यांनाच तिकीट मिळणार आहे असं सांगितलं जाते. आता काही आमदारांचं तिकीट देखील धोक्यात आहे अशी चर्चा आहे. अशात उत्तर महाराष्ट्रातील एक मतदारसंघ तो म्हणजे दिंडोरी आणि दिंडोरीतील बहुचर्चित असलेली राजकारणी म्हणजे सुहास कांदे. यंदा सुहास कांदे यांचं आमदारकीचं तिकीट फिक्स आहे. नांदगावमध्ये भुजबळांची एंट्री यंदा देखील अवघड आहे असं म्हटलं जाते. नेमकं काय घडलंय, काय घडतंय, काय होऊ शकतं या सगळ्याचा बांधलेला अंदाज KASMADE UPDATEच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडली. आता राजकीय पक्षांना वेध लागलेत ते राज्यातील विधानसभा निवडणुकीचे. त्यासाठी सर्वच पक्ष आता संघटना, मोर्चेबांधणी व इच्छुकांची चाचपणी करू लागलेत. मात्र यात प्राधान्यक्रम असतो तो मतदारसंघातील स्थानिक आमदारांना व त्यांनी केलेल्या विकास कामाला, तसेच इतर निवडणुकीत पक्ष व युती आघाडीसाठी मतदानरूपी मोठं मताधिक्य मिळवून देणाऱ्यांना. आता आपण मुख्य विषयाकडे वळूयात. उत्तर महाराष्ट्रातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघ हा निवडणुकीवेळी राज्यात चर्चेत राहिला तो केंद्रीय मंत्री डॉक्टर भारती पवार व एक शिक्षकी पेशा असलेले भास्कर भगरे यांच्यातील लढतीनं. यात भगरे यांनी भारती पवार यांना धोबी पछाड देत दिंडोरी लोकसभा मतदारसंघावर आपलं नाव कोरलं. मतदारसंघातील तब्बल सहा मतदारसंघात महायुतीचे पाच आमदार असताना देखील महायुतीच्या उमेदवाराला पराभवाला सामोरं जावं लागलं. हे महायुतीचे मोठं अपयश म्हणावं लागेल. अर्थात यंदाची निवडणूक ही कांद्यामुळे चर्चेत राहिली. कांद्याची निर्यात बंदी, हमीभाव, निर्यात शुल्क व शेतकरी समस्या यावर ही निवडणूक जनतेनं हातात घेतली होती. त्याचा फटका महायुतीला बसला. मात्र यात एक गोष्ट अधोरेखित करावी लागेल ती म्हणजे महायुतीतील येवला मतदारसंघातील हेवीवेट नेते असलेले छगन भुजबळ यांच्या मतदारसंघात युतीच्या उमेदवाराला मिळालेली कमी मतं आणि शेजारील नांदगाव मतदारसंघातील आमदार सुहास कांदे यांनी युतीच्या उमेदवाराला दिलेल्या एक्केचाळीस हजारांचा लीड. नांदगाव मतदारसंघ वगळता इतर चार मतदारसंघात भारती पवारांना लीड घेता आलं नाही. अर्थात स्थानिक आमदारांनी त्यांच्यासाठी कसं काम केलं हे महत्त्वाचं आहे. असो, दिंडोरी लोकसभा निवडणुकीत एक्केचाळीस हजार मतांचं मताधिक्य मिळालेल्या नांदगाव मतदारसंघाची आपण आज चर्चा करणार आहोत. नांदगाव विधानसभा मतदारसंघात सुहास कांदे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. नांदगाव शहरातून भारती पवारांना एक्केचाळीस हजार मतांचं लीड मिळालं. विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं लीड हे आमदारांचं भविष्य ठरवणार होतं आणि या लीडमुळे आता पुन्हा एकदा शिवसेना शिंदे गटाकडून सुहास कांदेंची आमदारकी फिक्स झाली आहे. आता तेच आमदारकीचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. लीड देऊन त्यांनी त्यांच्या आमदारकीची उमेदवारी भक्कम केली आहे हे यावरून दिसून येतं.
कांदेंनी फक्त लीड दिली नाहीये, तर नांदगाव मतदारसंघातील शिवसेनेचे आमदार सुहास कांदे हे विकास कामाच्या जोरावर आमदारकीचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. गेल्या पन्नास वर्षापासून पाणी टंचाई भाई मिरवणाऱ्या मनमाड शहरासाठी राबवलेल्या पाणी योजना या पूर्णत्वास नेत असताना ते दिसले. शिवाय त्यासोबतच नांदगाव शहर अठ्ठ्याहत्तर खेडी पाणी योजना, कळवाडी पाणी योजना या योजनेच्या जोरावर जनता हमखास आमदार कांदे यांच्या पाठीशी राहील यात काही शंकाच नाहीये. त्यामुळे छगन भुजबळ यांचा नांदगावमध्ये आता प्रवेश करणं अवघड झाल्याचं म्हणलं. आता मी मगाशी असं म्हणण्याचं कारण आपल्याला माहीत असेलच. नांदगाव विधानसभा मतदारसंघ दोन हजार नऊ आणि दोन हजार चोवीस या दोन्ही वेळी छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांच्या हाती होता. पण दोन हजार एकोणीसला मात्र पंकज भुजबळ यांचा दारुण पराभव करत सुहास कांदे यांनी नांदगावमध्ये एंट्री केली. एवढंच नव्हे तर त्यानंतर मतदारसंघात साम दाम दंडभेद या सर्व भित्तीचा वापर करून भुजबळ समर्थकांचा देखील यशस्वीपणे सफाया केला आणि थेट छगन भुजबळ यांना देखील ते भिडले. हे आता आपण नुकताच पाहिलं. कारण दिंडोरी लोकसभा निवडणुकीवेळी छगन भुजबळ आणि त्यांचे कार्यकर्ते हे महाविकास आघाडीचं काम करत नसल्याचा थेट आरोप सुहास कांदे यांनी केला होता. आता तर आपल्या मतदारसंघातून जास्त मताधिक्य मिळाल्यामुळे कांदे यांचा आत्मविश्वास वाढलाय. शिवाय त्यांना आमदारकी मिळणार आहे, कारण ते प्रबळ दावेदार आहेत. याचं कारण म्हणजे त्यांनी केलेली विकास कामं आणि आता दिलेलं लीड. सहसा कांद्यांचं कोणाशी पटत नाही आणि धुळे, नाशिक, दिंडोरी या इकडच्या भागात दादा भुसे, पंकज भुजबळ, छगन भुजबळ यांचं जास्त वर्चस्व आहे, त्यांचे कार्यकर्ते आहेत. असं असलं तरी सुहास कांदे यांनी सगळ्यांना बाजूला सारत थेट तळागाळातल्या कार्यकर्त्यांशी पूल बांधला. त्यामुळे निवडणुकीच्या राजकारणात ते निर्धास्त आहेत. लोकांची थेट मतं आता त्यांना मिळू शकतात. आता या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नांदगाव मतदारसंघामध्ये महायुतीमध्येच पुन्हा एकदा फूट पडू शकते. छगन भुजबळ, पंकज भुजबळ इथे दावा सांगू शकतात. शिंदे गटाकडून जास्त लीड मिळाल्यामुळे शिंदे गट देखील इथं दावा सांगू शकतो. आणि आता तर दोन्ही पक्ष वेगवेगळे झालेत, त्यामुळे मतदारसंघामध्ये पूर्वीसारखी गोष्ट पण राहिलेली नाहीये, हे देखील महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे काही चांगल्या गोष्टी, चांगली विकास कामं सुहास कांदेंना यंदा आमदारकी मिळवून देण्यासाठी नक्कीच महत्त्वाची ठरू शकतात. जसं की दुष्काळी प्रश्न या ठिकाणी मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे, त्यामुळे धरणातून थेट जलवाहिनीद्वारे योजना राबवत हा प्रश्न सुहास कांदेंनी सोडवलाय आणि ही त्यांच्यासाठी महत्त्वाची आणि जमेची बाजू ठरू शकते. केलेली विकास कामं, यंदा लोकसभेत मिळालेलं लीड या दोनच गोष्टी फक्त भुजबळ यांना नांदगावमध्ये एंट्री करण्यापासून रोखू शकतात आणि सुहास कांदे यांची आमदारकी फिक्स करू शकतात. दरम्यान यावर तुमचं मत काय? सुहास कांदे यांना आमदारकीची उमेदवारी मिळावी का? काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.